नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय आहे, जर आपले जनावर खराब होत असेल, म्हणजे आपल्या जनावराचे जे बॉडी वेट असतो तो जर लॉस होत असेल, जनावर एकदम हाडकुळे झाले असेल, म्हणजे त्याच्या अंगावर फक्त हाडावर चमडी झाकलेली आहे इथपर्यंत सुद्धा कंडिशन जाऊ शकते. तर अशी जर कंडिशन आपल्या जनावरासोबत झाली असेल तर आपण त्यावर काय उपाय करायला पाहिजे, ते होऊ नये म्हणून म्हणजे त्याचा प्रतिबंध म्हणून आपण काय करायला पाहिजे आणि झाल्यानंतर आपण त्याच्या उपचारामध्ये आपण काय करू शकतो, ही कंडिशन कशामुळे होते, तर या सगळ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर हा जो बैल आपण स्क्रीनवर बघत आहात तर हा सुद्धा खराब होत आहे, म्हणजे याची सुद्धा कंडिशन बाकी जनावरांसारखीच आहे, ज्याचे वजन खूप झपाट्याने कमी होत आहे आणि हा खूप हाडकुळा दिसत आहे. हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. मी त्याचे म्युकस मेम्ब्रेन पाहत आहे डोळ्याचे, की त्याला आपण बघू शकता त्याचे म्युकस मेम्ब्रेन जे आहे ते ॲनिमिक आहे, म्हणजे त्याच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे. त्याच्या सगळ्या ज्या रिब्स आहे त्या आपण स्पष्टपणे पाहू शकतो. त्याची जे वेट आहे किती कमी झाले आहे ते सुद्धा आपण याच्यावर बघू शकता. तर त्याच्या रुमेनची मोटिलिटी, त्याचे म्युकस मेम्ब्रेन हे सगळं मी तपासत आहे की पोटाच्या गडबडीमुळे, पोटात जर गडबड असेल, इम्पॅक्शन असेल किंवा त्याच्या जे रुमेनमधले मायक्रोब्स असतात जे पचन करतात ते जर मेले असतील तर त्यामुळे ते पचन होत नाही आणि जनावर खात नाही. किंवा याचे सगळ्यात मोठे जे कारण आहे तर ते आहे एंडोएक्टोपॅरासाइट, म्हणजे की आंतरपरजीवी आणि बाह्यपरजीवी. तर आंतरपरजीवी बाह्यपरजीवी भरपूर प्रकारचे असतात. बाह्यपरजीवीमध्ये जसे की टिक्स येतात, माइट्स येतात, लाईस येतात, बायटिंग फ्लाईज येतात, फ्लीज येतात. आणि जे आंतरपरजीवी असतात तर आंतरपरजीवीमध्ये निमॅटोड, ट्रिमॅटोड, सिस्टोड. तर आपण फक्त एक आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन देऊन चालणार नाही, त्यासाठी आपल्याला याची डिव्हर्मिंग म्हणजे जंताचे औषध देणे खूप महत्त्वाचे आहे. आपण मोठ्या जनावरांना 3 महिन्यातून एकदा जंताचे औषध दिलेच पाहिजे. तर बाह्य परजीवीसाठी आपण आयव्हरमेक्टिनचा वापर करू शकतो आणि आंतरपरजीवीसाठी जसे की जे ब्रॉड स्पेक्ट्रम अँथेल्मिंटिक आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, जसे की अल्बेंडाझोल, फेनबेंडाझोल, तर फेंटास नावाची जी बोलस येते ती आपण आंतरपरजीवीसाठी याला देऊ शकतो. जर याच्या वजनानुसार आपण याला 1.5 ग्रामची फेंटास नावाची बोलस देऊ शकतो आणि आयव्हरमेक्टिन जे आहे ते आयव्हरमेक्टिन आपल्याला याला जवळपास 6 ते 7 मिली आपण याला लावू शकतो सबकट रूटने. तर आंतरपरजीवी आणि बाह्यपरजीवी याचं जर आपण नियोजन व्यवस्थित केले तर बैलाची ही परिस्थिती किंवा आपल्या जनावराची ही परिस्थिती होणार नाही, जनावराचे एवढे वजन कमी होणार नाही, जनावर आपले खराब होणार नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर काही आजार असतात, जसे की ज्याला आपण पॅराट्युबरक्युलोसिस किंवा जॉन्स डिसीज म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा असे होते. त्यानंतर ट्युबरक्युलोसिस म्हणजे TB ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सुद्धा जनावराचे वजन झपाट्याने कमी होते, जनावर खराब व्हायला लागते. तर ही कंडिशन जर असेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. जनावराला जर पातळ संडास होत असेल त्यावेळेस सुद्धा त्याची हालत लवकर बिघडते, म्हणजे जनावर खराब व्हायला सुरुवात होते. तर या सगळ्या गोष्टीची अगोदर चौकशी करून त्याच्या रुमेनची जी pH असते ती चेक करून आपण त्याला ट्रीटमेंट देणे गरजेचे असते. सगळे तपासण्या केल्याशिवाय आपण कोणत्याही प्रकारचे ट्रीटमेंट करू शकत नाही आणि आपल्याला स्वतः घरी काहीही करायचे नाही. आपले जे नजदीकचे डॉक्टर असतील त्यांच्याकडून सगळी ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. तर आपण या बैलाला डेक्स्ट्रोज लावलेले आहे 5% आणि त्यामध्ये आपण ब्युटाफॉस्फॉन आणि सायनोकोबालामिनचे जे कॉम्बिनेशनचे इंजेक्शन येते, जसे की कॅटासॉल, तर माझ्याकडे कॅटासॉलऐवजी ब्युटारेट 12 नावाने इंजेक्शन आहे, तर ते ब्युटारेट 12 इंजेक्शन मी 15 ml याला त्या D5मध्ये सोडलेले आहे, म्हणजे आपण त्याला IV दिलेले आहे, सोबतच अँटीहिस्टॅमिनिक दिलेले आहे आणि फेंटास प्लस नावाची जी बोलस असते 1.5 ग्राममध्ये, तर ती बोलस याला आपण दिलेली आहे. आणि आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन जे आहे ते सुद्धा आपण याला दिलेले आहे आणि ती जी बोलस फेंटास प्लसची बोलस आहे ती त्याला आपण एक हप्त्यानंतर द्यायला सांगितलेली आहे. आज आपण याला आयव्हरमेक्टिन लावलेले आहे. तर ही झाली या ट्रीटमेंटची गोष्ट. पण आता यापुढे आपण याला काय द्यायचे, तर जसे की आपण न्यूविट फोर्ट नावाने हे औषध स्क्रीनवर बघू शकता. तर हे मल्टीव्हिटॅमिन, मल्टीमिनरल्स याच्यात भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर याच्यामध्ये मेकोबालामिन आणि व्हिटॅमिन एच म्हणजे बायोटीनसुद्धा आहे. तर हे जनावरांसाठी खूप पोषक आहे. याच्यामध्ये vitamin E, vitamin A, B1, B6 भरपूर प्रमाणात आहे आणि मिनरल्ससुद्धा आहे, जसे की झिंक आहे, प्रोटीन पण आहे, सेलेनियम पण आहे, आयोडीन, सोडियम, क्लोराईड, पोटॅशियम आहे. तर हे आपण रोज 50 मिली जर जनावराला दिले तर आपल्या जनावरात लवकर सुधार व्हायला सुरुवात होईल. याचबरोबर आपण याला ॲनेमिया आहे, म्हणजे रक्ताची कमी आहे, त्याच्यामुळे जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता न्यूफर गोल्ड नावाने जे हिमॅटिनिक्स येते, म्हणजे रक्त वाढवणारं जे औषध येते, तर हे जे आपण स्क्रीनवर पाहता तर याच्यामध्ये फेरिक अमोनियम सायट्रेट असते, copper, cobalt, vitamin D3, vitamin B12 आणि फोलिक ॲसिड असते. तर याच्यामुळे त्याचे रक्ताचे प्रमाण वाढायला सुद्धा खूप मदत होईल. कारण जे आंतरपरजीवी, बाह्यपरजीवी असतात तर ते रक्तशोषण करतात जनावराचे आणि जे जनावराला आपण खायला देतो तर ते सगळे पोषक तत्व जनावराला न मिळता ते जंत शोषून घेतात. त्यामुळे जनावराची हालत जी आहे ती खराब होते, आपले जनावर खराब व्हायला सुरुवात होते. म्हणून कधीही लक्षात ठेवा की 3 महिन्यातून एकदा आपण आपल्या जनावराची डिवर्मिंग करा, म्हणजे जंताचे औषध अवश्य द्या. जर गाभण गाय असेल, म्हैस असेल तर अशा जनावरांसाठी वेगळे औषध मिळते मार्केटमध्ये, असे भरपूर आहेत. जसे की आपण त्यावेळेस आयव्हरमेक्टिनसुद्धा गाभण जनावरांमध्ये लावू शकतो किंवा फेंटास जी बोलस असते तीसुद्धा आपण गाभण जनावरांमध्ये देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण त्याची डिवर्मिंग करा. सोबतच जसे की लिव्हर टॉनिक जे आपण स्क्रीनवर बघू शकता, लिव्ह 52 नावाचे हिमालयाचे जे लिव्हर टॉनिक आहे तर ते लिव्हर टॉनिक आपण त्याला देऊ शकता. तर जे मी आपल्याला सांगितले आहे न्यूविट फोर्ट, तर न्यूविट फोर्ट आपल्याला रोज दिवसातून एकदा 50 ml द्यायचे आहे. आणि जे रक्त वाढवण्यासाठी न्यूफर गोल्ड नावाचे जे टॉनिक येते, तर ते दिवसातून आपल्याला 25 ते 30 मिली दिवसातून एकदा द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याची ट्रीटमेंट करायची आहे. आणि याच्या रुमेनची जर pH व्यवस्थित नसेल, ॲसिडिक असेल किंवा अल्कलाईन असेल, तर त्यानुसार त्याची ट्रीटमेंट करावी लागेल. म्हणजे ॲसिडिक असेल तर त्याला आपण खाण्याचा सोडा देऊन रोज 50 ग्राम खाण्याचा सोडा जरी आपण त्याला 3-4 दिवस दिला तरी त्याच्या रुमेनची pH ही नॉर्मल येईल. आणि जर अल्कलाईन असेल तर जसे की जामून सिरका किंवा ॲसिटिक ॲसिड विनेगार ज्याला आपण म्हणतो, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, ते सुद्धा आपण देऊ शकतो. त्याच्यामुळे जे आपल्या जनावरांची वाढलेली pH आहे ती नॉर्मल येईल. तर अशा प्रकारे खराब होत असणाऱ्या जनावराची जर आपण ट्रीटमेंट केली तर ती जनावर धष्टपुष्ट व्हायला, हेल्दी व्हायला जास्त वेळ लागणार नाही. कारण याच्या मागचे सर्वात मोठे कारण जे आंतरपरजीवी आणि बाह्यपरजीवी असतात तेच आहे. ते सगळे जनावराचे रक्त शोषण करतात आणि त्यामुळे जनावर खराब व्हायला सुरुवात होते. जर जनावराच्या जबड्याखाली पाणी भरल्यासारखी सुजन आली असेल, ते वेगळ्या जंतामुळे येते, त्याला आपण जसे की लिव्हर फ्लूक म्हणतो किंवा फॅसिओलॉसिस नावाने ओळखतो. तर त्यामध्ये आपल्याला जसा आपण स्क्रीनवर बघू शकता लेव्हॅमिसॉल आणि ऑक्सिक्लोझानाइड, तर हे औषध आपण त्या जनावराला अशा कंडिशनमध्ये देऊ शकतो. तर त्याचा डोस जो आहे तर तो आहे 20 किलो वजनासाठी 5 ml औषध आपल्याला पाजायचे आहे. तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता आहे फ्लूक ऑल नावाने सस्पेन्शन येते 100 mlमध्ये, जे न्यू अल्टर कंपनीचे आहे. तर आपण याऐवजी दुसरे कोणतेही जे आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा आपल्याजवळ जे उपलब्ध आहे, फक्त त्यामध्ये जे सॉल्ट असायला हवेत ते ऑक्सिक्लोझानाइड आणि लेव्हॅमिसॉल असावे, बस एवढेच. तर अशा प्रकारे आपल्याला या जनावराची ट्रीटमेंट पूर्णपणे करावी लागेल. तर यानंतर आपले जनावर पुन्हा कधी खराब होणार नाही. आपण जर दर 3 महिन्याला जंताचे औषध देत राहिलो तर आपल्या जनावराच्या 50%पेक्षा जास्त जे तक्रारी असतात तर त्या कधीच आपल्याला अनुभवाव्या लागणार नाहीत. सोबतच जनावराच्या खाण्यापिण्याचा जर आपण विचार केला तर त्याला हिरवा चारा आणि सुका चारा दोन्हीही मिक्स करून द्या.
त्यामुळे त्याचे पचनही चांगले राहील आणि जनावराची भूकसुद्धा वाढेल. तर ही झाली यांच्या ट्रीटमेंटची पद्धत किंवा उपचाराची पद्धत. आणि सोबतच आपण याला मिनरल मिक्सचरसुद्धा द्यायला पाहिजे. जे काही आपण त्याला दाणा मिश्रण देतो तर त्यामध्ये 50 ग्राम जर आपण मिनरल मिक्सचर ॲड केले, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, न्यूमिन फोर्ट नावाने हे जे मिनरल मिक्सचर 1 किलोच्या पॅकमध्ये, अर्ध्या किलोच्या पॅकमध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असते. ही ट्रीटमेंट थोडी महागात पडेल, औषध खूप जास्त द्यायचे आहेत, पण यानंतर आपल्या जनावरांमध्ये अशी काहीही तक्रार येणार नाही. आणि तुम्हाला हे जर होऊ द्यायचेच नसेल, म्हणजे आपले जनावर खराब होऊ द्यायचेच नसेल, तर फक्त तुम्ही 3 महिन्यातून एकदा त्याला जंताचे औषध देत राहा. तुमच्या जनावरांमध्ये तक्रारीचे प्रमाण खूप कमी होईल. तुमचे जनावर कधीही म्हणजे या कंडिशनमध्ये पोहोचणार नाही, असे हाडकुळे होणार नाही, आपले जनावर खराब होणार नाही. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.